ही कथा आहे सत्य घटनेवरती आधारित, परंतु फक्त नावे आणि घटना स्थळ बदलून सांगितलेली. घटना तशी घडली होती की ती अनेक लोकांनी कॅमेऱ्यामध्ये कैद केली होती, परंतु मी मात्र मनामध्ये कैद केली. घटना घडत असताना वाईट देखील खूप वाटत होतं. आज खरंच समाजामध्ये इतकी वाईट परिस्थिती म्हाताऱ्या आईवडिलांवरती आलेली आहे. मग ते आईवडील श्रीमंतांचे असो नाहीतर गरिबाचे. जास्तीत जास्त तर श्रीमंत आणि एज्युकेटेड लोकांच्या आईवडिलांची अवस्था परिस्थिती गंभीर आहे. आणि ती घटना पाहून मनामध्ये एकच विचार आला, लोकांचं वेल एज्युकेटेड होऊन काहीच फायदा नाही जर त्यांना वेल कल्चरल वागता येत नसेल तर. जी घटना घडली ती पुढीलप्रमाणे कथेमध्ये दर्शवली आहे. रेल्वे स्टेशनवर एक सफाई कर्मचारी साफसफाई करत होता. त्यांनी पाहिलं की एक म्हातारी महिला वृद्ध बऱ्याच वेळापासून एका जागेवर बसलेली होती आणि ती पुन्हा पुन्हा आतमध्ये डोकावून पाहत होती. ती वृद्ध महिला त्या ठिकाणी बऱ्याच वेळापासून बसलेली होती, पण अजूनही तिला घेण्यासाठी कोणीही आलेले नव्हते आणि त्या कर्मचाऱ्यांनी तिच्यासोबत कोणाला पाहिलेही नव्हते. त्या कर्मचाऱ्यांनी सकाळी आल्यापासून त्या महिलेला एका जागेवर बसलेले पाहिले होते. त्याचे नाव अजय होते. आता त्याची जेवणाची वेळ झाली होती, तरीही ती वृद्ध महिला तेथेच बसून होती. रेल्वे स्टेशनच्या आतमध्ये डोकावून सतत पाहत होती, जणू की काय ती कोणाची वाटच पाहत होती. त्या म्हाताऱ्या वृद्ध महिलेला अशा अवस्थेत पाहून त्या कर्मचाऱ्याला तिची खूप दया आली होती. तो तिच्याजवळ गेला आणि त्या महिलेला म्हणाला की तुम्ही कोणाची वाट पाहत आहात का काकी? कोणी तुम्हाला घ्यायला येणार आहे का? अजयने हा प्रश्न विचारल्यावर ती म्हातारी वृद्ध महिला म्हणाली, बेटा, माझा मुलगा कुलदीप आतमध्ये गेलेला आहे, पण का देव जाणे त्याला एवढा उशीर का होत आहे. तो आतमध्ये जाऊन तपास करू शकतोस का? कारण मी त्याच्यासोबत इथे आली होती. तो मला त्याच्यासोबत पुण्याला घेऊन जाणार आहे. तुला जर शक्य असेल तर त्याला माझा निरोप दे. मला माहीत नाही त्याला एवढा उशीर का लागत आहे, कदाचित तो येतच असेल. त्यावर अजय म्हणाला, आई, तुमचा मुलगा येईल तेव्हा येईल, तुम्ही त्याच्यासोबत जा. पण आता जर तुम्हाला भूक लागली असेल तर मी तुमच्यासाठी काही आणू का खाण्यासाठी?
त्या वृद्ध महिलेने अजयचा हात जोडून म्हटले की नको बाळा, मला भूक नाही लागली. मी तुझी खूप आभारी आहे की तू मला जेवणासाठी विचारले. परंतु बेटा, तू काही काळजी करू नकोस. माझा मुलगा आहे तो येतच असेल. मी जर त्याला इथे भेटली नाही तर त्याला माझी काळजी वाटेल. त्यामुळे मी इथून कुठेही जाऊ शकत नाही. आणि मी जर का तुझ्यासोबत काही खाण्यासाठी आले आणि तो जर मला इथे शोधण्यासाठी आला, मी त्याला दिसले नाही तर तो मला कुठे शोधेल आणि आमची दोघांची भेट कधीच होणार नाही. परंतु अजयला हे कळून चुकले होते की त्या महिलेचा मुलगा पुन्हा कधीच येणार नाही. अजय त्या महिलेला म्हणाला की काकी, वाईट वाटून घेऊ नकोस, पण येथे दर 2 दिवसात कोणी ना कोणी असेच भेटतात की ज्यांना त्यांची मुलं व सुना येथे सोडून निघून जातात. इथेच नाही तर कधी कधी रस्त्यावर, कधी मंदिरात तर कधी गार्डनमध्ये. ही अशी वृद्ध म्हातारा लोकांना त्यांची मुलं सोडून जातात. त्यावर ती वृद्ध महिला थोडी नाराज होऊन म्हणाली, नाही बेटा, तू असं नकारात्मक बोलू नकोस. तू माझ्या मुलाला ओळखतच नाहीस तर मग असं कसं बोलू शकतोस की माझा मुलगा मला इथे सोडून गेला आहे. जर तुला माझी खरंच मदत करायची असेल तर एकच कर की आत जाऊन माझ्या मुलाचा तपास घे. त्यावर अजय आत गेला आणि परत येऊन म्हणाला, काकी, मी बोललो होतो ना तुम्हाला की आज तुमचा मुलगा आत नाहीये म्हणून. हे ऐकून ती वृद्ध महिला थोडी नाराज झाली. मग स्वतःला समजावत ती म्हणाली, ठीक आहे, असेही असू शकते की त्याला काही महत्वाचे काम आले असेल, तो थोड्या वेळात परत येईल. आता अजय सुद्धा त्याच्या कामाला निघून गेला होता. बघता बघता संध्याकाळ झाली आणि आता अजयची सुट्टी होऊन घरी जाण्याची वेळ झाली होती. अंदाज झाला होता. रेल्वे स्टेशनवर सर्व लाईट चालू होते आणि उष्णताही कमी झाली होती. संध्याकाळच्या वेळी वातावरणात गारवा पसरला होता. बिचारी ती वृद्ध महिला थंडीमुळे स्वतःच्या पदराने आपलं अंग झाकत होती. ती थंडीमुळे थरकापत होती. अजय एक चांगला माणूस होता. काकी, तुझं नाव काय, गाव काय, तुला माहिती आहे ना? ती वृद्ध महिला म्हणाली, बाळा, माझं नाव सरस्वती आहे. तो काही दिवसांपूर्वीच मला गावातून शहरात घेऊन आला होता. मोठमोठ्या शहरात त्याची बदली होत असते, त्यामुळे तो मला त्या ठिकाणी घेऊन जात असतो आणि मी आता येथे त्याचीच वाट पाहत आहे. परंतु काय झालं आहे कुणास ठाऊक, तो काही बाहेर येत नाहीये. अजय त्याच्यावर कोणतीही जबरदस्ती न करता त्यांना नम्रपणे म्हणाला, आई, तुम्ही माझ्या घरी येऊ शकता का? माझे एक छोटासा परिवार आहे, बायको आणि 2 मुले आहेत. त्यावर ती म्हणाली की नको बाळा, माझा मुलगा येईलच मला इथे घेण्यासाठी.
मला शोधत शोधत येईल नक्की तू इथे, आणि जर मी त्याला भेटले नाही तर त्याला माझी खूप काळजी वाटते. बेटा, तू जा तुझ्या घरी, मी ठीक आहे. अजयने त्या महिलेच्या अंगावर शाल पांघरून दिली आणि तिला म्हणाला, काकी, तू जर मला आता बेटा म्हणत आहेस तर मी माझ्या जोडीदाराला सांगून जातो, त्याला तुझी काळजी घ्यायला सांगतो. तुला कोणत्या गोष्टीची आवश्यकता असेल तर तू त्याला सांग. खूप थंडी आहे बाहेर, तुझी तब्येत खराब होऊ शकते. त्यावर सरस्वतीने ती शाल अंगावर पांघरली आणि एका ठिकाणी जाऊन बसली. तिने अजयला खूप सारे आशीर्वाद दिले. आता अजयलाही खूप उशीर झाला होता. शेवटी तो त्याच्या घरी जायला निघाला आणि घरी गेल्यावरती त्याने घडलेली सगळी घटना हकीकत आपल्या बायकोला सांगितली. आणि इकडे ती वृद्ध महिला उपाशी बसलेली होती आणि आपल्या मुलाची वाट पाहत होती. तिने संपूर्ण रात्र आपल्या मुलाची वाट पाहण्यात घालवली आणि आता तिला खूपच काळजी वाटू लागली होती, कारण ती ह्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये आपल्या मुलाव्यतिरिक्त कोणालाच ओळखत नव्हती. अजयनेही तिला स्वतः मदत केली होती. आता अजयही त्याच्या घरी निघून गेला होता की बिचारी वृद्ध महिला संपूर्ण रात्र थंडीत बसून राहिलेली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अजय त्याच्या कामावर परतला तेव्हा त्यांनी पाहिले की ती वृद्ध महिला तेथेच बसलेली होती. अजयने आल्यावर त्या महिलेची विचारपूस केली व तिला तिच्या मुलाबद्दल विचारले. त्या वृद्ध महिला रडत रडत अजयला म्हणाली, नाही बेटा, माझा मुलगा अजून आलाच नाही. तो तर अजयने सरस्वती काकींना पाणी पाजले व त्यांना शांत केले आणि म्हणाला की काकी, मला तर कालच शंका आली होती, तुला विश्वास बसू अगर ना बसू, पण तुझा मुलगा तुला कायमचा सोडून निघून गेला आहे आणि आता तो कधीच पुन्हा येणार सुद्धा नाही. हे ऐकून ती वृद्ध महिला जोरजोरात रडायला लागली. तिची अशी अवस्था पाहून अजयला तिची खूप दया आली होती. तो शांत झाला आणि विचार करू लागला की ही वृद्ध महिला तिच्या नातेवाईकांकडे किंवा आपल्या गावी परत जाईल. एवढे बोलून अजय आपल्या कामासाठी परतत गेला आणि सरस्वती काकी ही तिथेच बसून रडत होती. ती अचानक बाकावरून खाली कोसळली आणि तेथे गर्दी जमा झाली. सगळे लोक येऊन तिला पाहू लागले. अजयही धावून आला आणि रेल्वे स्टेशनवरील अन्य कर्मचारी देखील धावत आले. जेव्हा अजयने पाहिले की सरस्वती काकी जमिनीवर कोसळली आहे तेव्हा त्याने तिला उचलून बाकावर झोपवली. तेवढ्यात तिथे काही कर्मचारी एका डॉक्टरला घेऊन आले आणि डॉक्टरांनी सांगितलं की ती महिला खूप कमजोर झाली आहे म्हणून ती बेशुद्ध झाली आहे. तिच्या तोंडावर पाणी मारून त्यांनी तिला शुद्धीवर आणले.
आणि सगळे लोक आपल्या कामावर परतले. अजयने त्या महिलेला विचारले की आई, तू बेशुद्ध कशी पडलीस? डॉक्टर म्हणाले की ती खूप कमजोर झाली आहे, तिने कालपासून काही खाल्लेच नाही. ती महिला मान हलवत अजयला म्हणाली की माझ्या मुलाच्या भरवशावर येथे आले आहे. मला हे माहीत नव्हते की तो मला असं एकटीला सोडून निघून जाईल. माझ्याकडे एकही रुपया शिल्लक नाहीये जेणेकरून मी काही विकत घेऊन खाऊ शकेल. हे ऐकून अजयला सरस्वती काकीवर दया येत होती. अजय इथे हा महिलेला म्हणाला की काकी, तू माझ्यासोबत चल आणि काहीतरी खाऊन घे. अजय सरस्वती काकीला घेऊन एका हॉटेलमध्ये गेला आणि तिच्यासाठी त्याने जेवण मागवले. अजयला आता तिचे जास्त दया येत होती. अजय त्या वृद्ध महिलेला म्हणजे कडून अजून काही जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता की तिथे केव्हापासून बसलेली आहे. त्यानंतर अजय तिला म्हणाला की काही काकी, आता तुम्हाला हे माहीत झाले की तुमचा मुलगा तुम्हाला कायमचा सोडून निघून गेला आहे, तर तो तुझ्या घरी परत का जात नाही? त्यावर सरस्वती काकी म्हणाली की मी आता कोठे जाऊ? त्यावर अजय म्हणजे काय आता? त्यावर सरस्वती काकी म्हणाले की परदेशात जाण्याआधी कुलदीप जेव्हा मला गावी घ्यायला आला होता तेव्हा तो मला म्हणाला की आई, आता मी तुला कायमचंच माझ्यासोबत घेऊन जाणार आहे, त्यामुळे आता आपण गावी परतणार नाही, म्हणून आपण हे घर विकून टाकूया. आता माझ्याकडे रस्त्यावर राहण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरलेला नाही. असे सांगत सांगत सरस्वती काकी ढसढसा रडू लागली. त्यानंतर अजयने सरस्वती काकींना विचारलं, काकी तुम्हाला फक्त एकच मुलगा आहे का? त्यावेळी सरस्वती काकी बोलली, तिथे संपूर्ण हकीकत सांगायला सुरुवात केली. बाळा अजय बेटा, जेव्हा माझं लग्न झालं तेव्हा मी माझ्या नवऱ्याची दुसरी बायको होते. त्यांची पहिली पत्नी देवाघरी गेल्यामुळे त्यांना दुसरे लग्न करण्यासाठी भाग पाडलं त्यांच्या घरच्यांनी. त्यांच्या पहिल्या बायकोला एक मुलगी होती. त्या मुलीला आईचे प्रेम देण्यासाठी फक्त याच कारणामुळे माझ्या नवऱ्याने माझ्यासोबत लग्न केलं होतं. याच लग्नातून आम्हाला पुढे एक मुलगा झाला होता, तो कुलदीप. घरामध्ये संपूर्ण कुटुंबामध्ये सगळ्या मुली होत्या, फक्त एकुलता एक मुलगा असल्यामुळे त्याचं नाव कुलदीप ठेवलं गेलं. माझा नवरा आणि त्यांना दोन भाऊ, परंतु एकालाही मुलगा नसल्यामुळे प्रत्येकजण माझ्या मुलाचं लाड करत होते. लहानपणापासून त्यांना लाडाकोडात वाढवलं.
त्याची प्रत्येक गोष्ट, इच्छा, स्वप्न पूर्ण केली. माझ्या नवऱ्याच्या पहिल्या बायकोची मुलगी ती कुलदीपपेक्षा 4 वर्षांनी मोठी होती. परंतु तिच्या वडिलांनी तिला जास्त कधी महत्त्व दिलेच नाही. गरजेपुरतं थोडेफार शिक्षण दिले आणि त्यानंतर तिचं लग्न लावून दिलं. परंतु बिना आईची लेक म्हणून तिला असं कधी जाणवून द्यायचं नव्हतं, म्हणून मी तिला लहानपणापासून खूप जीव लावला. कारण कुलदीपचे तर सर्वजण लाड करत होते, मात्र मेघाचं असं कोणी जास्तीचे लाड कोणी करत नसायचं. परंतु मी मात्र तिला सख्या आईप्रमाणे जीव लावला. त्यानंतर कुलदीपने सांगितलं, मला परदेशामध्ये शिक्षणासाठी जायचं आहे. आमची घरची परिस्थिती नसताना देखील त्याच्या वडिलांनी कर्ज काढून त्याला परदेशामध्ये रशियाला डॉक्टर होण्यासाठी पाठवले होते. परंतु त्याच कालावधीमध्ये मेघाचं वय हे लग्नाचं झालं होतं. मात्र कुलदीपला परदेशात पाठवल्यामुळे घरामध्ये पैसा देखील जास्त नसल्यामुळे मेघाचं मी सर्वसाधारणपणे काम एका मंदिरात देवीच्या समोर माळ घालून लग्न केले. मात्र त्याही परिस्थितीमध्ये त्यांनी कधी तक्रार केली नाही. खूप लाडाकोडात वाढलेला कुलदीप एकीकडे खूप ऐश्वर्यात जगण्यासारखा जगत होता आणि मेघा मात्र सर्वसाधारण जेमतेम कुटुंबात लवकर राहतात तशी जगत होती. त्याच्यासाठी नेहमी तिच्यासोबत अन्याय केला गेला हे मात्र मला सहन झालं नाही. मी मात्र त्यावेळी माझ्याकडे असलेले 2 तोळ्याचा नेकलेस तिला लग्नामध्ये गुपचूप देऊन टाकला आणि तिला देखील सांगितलं होतं की घरामध्ये हे कोणाला सांगू नको, कारण माझ्या मनामध्ये कुठेतरी ही भावना दरवळायची की बिना आईची पोरगी आहे ते आहे, उद्या तिला वाटायला नको की माझी आई असती तर माझ्यावरती हा अन्याय झालाच नसता. मेघा ही खूप समजूतदार, शांत स्वभावाची होती, प्रेमळ होती. मला देखील ती जीव लावायची आणि प्रत्येक वेळेला आपल्या भावासाठी ती मन मारायची. मात्र कुलदीप याचा कधी विचार करत नसायचा. डॉक्टर कुलदीप पुन्हा एकदा भारतामध्ये परत आला आणि तो वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये जाऊन सरकारी हॉस्पिटलमध्ये व्हिजिट देत असायचा. कारण तो गव्हर्नमेंटचा डॉक्टर असल्यामुळे तो नेहमी फिरतीवर असायचा. परंतु काही दिवसातच नोकरीच्या निमित्ताने तो अमरावतीला गेला असताना तिकडच्याच एका मुलीसोबत त्याने लग्न केलं. त्या मुलीची जात वेगळी असल्यामुळे लग्नासाठी त्याच्या वडिलांचा पूर्णपणे नकार होता. परंतु त्याने लग्न केल्यामुळे हा धक्का त्यांना पचला नाही आणि ह्या कारणामुळे त्यामुळे ते नेहमी टेन्शनमध्ये असल्यामुळे त्यांनी स्वतःला संपवलं. कारण गावामध्ये मुलाने आपल्या बापाची मान खाली घालावं असे कृत्य होतं. तरी मात्र कुलदीपला काही फरक पडला नाही. वडील गेल्यानंतर सर्व प्रॉपर्टी काही माझ्या नावावर आली. त्यानंतर तो मला देखील विचारत नव्हता. परंतु काही वर्षांनी तो गावाला माझ्याकडे आला आणि मला म्हणाला की आई, आता मी तुला माझ्यासोबत परदेशात घेऊन जाणार आहे, त्यामुळे आपल्याला गावाच्या घराचं काही करायचं नाही, ते घर आपण विकून टाकू आणि तुला मी कायमस्वरूपी माझ्यासोबतच ठेवणार आहे, त्यामुळे तुला देखील त्या घराची काहीच गरज नाही. मला देखील विश्वास पटला म्हणून मी देखील ते घर विकण्यासाठी मान्यता दिली. मात्र घर विकल्यानंतर ना घराची जे काही पैसे आले त्याने ते सगळे पैसे स्वतःजवळ ठेवलेले. मला त्यातील एकही रुपया दाखवला नाही. मात्र काही माळरानावरची जमीन होती आणि उरलेलं काही सोनं नाणं होतं, ते सगळं मी माझ्या लेकीच्या नावावर करून आले होते. आणि माझ्या लेकीला म्हणजे मेघाला देखील माहीत होतं की कुलदीप आईला परदेशात घेऊन जाणार आहे, त्यामुळे ती देखील जास्त काही बोलू शकली नाही. परंतु पहा, या मुलाने मला असं रेल्वे स्टेशनवरती रस्त्यावर सोडून दिलं आहे. आता मी यापुढे माझं आयुष्य कोणासोबत आणि कशी घालवू? ना माझ्याकडे आहे पैसा ना घरदार. सरस्वती काकी रडून रडून डोळे लाल करून तिची आयुष्याची गोष्ट अजयला सांगत होती. हे ऐकून मात्र अजयच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. परंतु अजयने सांगितलं, सरस्वती काकी, तू हार मानू नकोस, मी तुला न्याय नक्कीच मिळवून देईल. त्यानंतर अजयने हॉटेलचं बिल पे केलं आणि सरस्वती काकीला सांगितलं, काकी फक्त 3 दिवस तू माझ्या घरी राहण्यासाठी चल. 3 दिवसात मी तुला नक्कीच न्याय मिळवून देईन आणि काहीतरी वेगळं करून दाखवेल. अजयचा तो आत्मविश्वास आणि काळजी पाहून सरस्वती काकी देखील त्याच्यासोबत घरी राहण्यासाठी गेले. अजयच्या बायकोला नयनाला देखील ही सगळी गोष्ट अजयने सांगितलेली होती. तिने देखील सरस्वती काकींचे हसून स्वागत केले आणि सांगितलं, काकी तुम्ही आमच्या घरी राहा, आमच्या घरात देखील कोणी म्हातारे माणूस नाही, त्यामुळे आम्हाला नक्की तुम्ही आमच्या घरी राहिलेले आवडेल आणि आपला कोणीतरी पूर्वजन्मीचं नातं असेल म्हणूनच तुम्ही आम्हाला भेटले आहात. मनामध्ये कोणताही संकोच न ठेवता तुम्ही जोपर्यंत तुम्हाला तुमचं कोणी मिळत नाही तोपर्यंत आमच्या घरी राहा. सरस्वती काकी देखील त्यांच्या घरी राहू लागली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अजयने सरस्वती काकींना विचारलं, काकी तुमच्या गावचा पत्ता मला द्या, मी तुमच्या मुलीचा शोध घेतो. तुमच्या मुलीच्या तुमच्यावरती जीव आहे तर ती नक्कीच तुम्हाला सांभाळेल.
त्यानंतर सरस्वती देवीने आपल्या गावचा पत्ता सांगितल्यानंतर दुसऱ्या दिवशी अजय पोलीस स्टेशनला गेला आणि पोलिसांना स्टेशनला गेल्यानंतरला सरस्वती देवींनी सर्व हकीकत पोलीस स्टेशनला सांगितली आणि केस नोंदवून घेतली. त्यानंतर अजय सरस्वती काकी आणि दोन पोलिसांना घेऊन ते त्यांच्या गावच्या घराकडे निघाले. सरस्वती काकींना गावचा पत्ता हा पूर्ण माहीत असल्यामुळे गाव शोधण्यासाठी जास्त वेळ लागला नाही. मात्र सुरुवातीला त्या त्यांच्या मुलीच्या गावी गेल्या आणि पोलिसांनी निघाला आवाज दिला. मेघाने पाहिलं तर बाहेर दोन पोलीस उभे होते. ती जरा घाबरली होती, परंतु मात्र दोन पोलिसांसोबत आई आणि तिसरा एक व्यक्ती उभा असल्यामुळे तिला काहीच कळाले नाही. नक्की आई पोलिसांना घेऊन इथे का आली आहे? पोलिसांनी विचारलं, ही वृद्ध महिला तुमची कोण लागत आहे? त्यावेळी मेघाने सांगितलं, ही माझी आई आहे. पोलिसांनी खात्री केल्याच्या नंतरला मेघाची व तिच्या आईची भेट झाली. आईला विचारलं, आई, परंतु तू पोलिसांना घेऊन इकडे का आलीस? तू तर कुलदीप सोबत राहण्यासाठी गेली होती ना, मग तू ह्या अवस्थेमध्ये इकडे का आली आहे? त्यावेळी घडलेला सर्व प्रकार पोलिसांनी, अजयने आणि आईने सांगितल्यानंतर मेघाच्या पायाखालची जमीन सरकली. त्यावेळी मेघाने खात्री करून सांगितलं की तुम्ही आईची यापुढे काळजी करू नका, मी आईचा सांभाळ व्यवस्थित करेल. परंतु अजयने सांगितलं की नाही, ज्या मुलाने आईची अशी अवस्था करून सोडली आहे त्या मुलाला अद्दल घडवल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही. त्यानंतर पोलिसांनी अजयने आणि मेघाने मिळून कुलदीपच्या विरोधात कोर्टामध्ये केस लावली आणि वकिलांच्या मार्फत कुलदीपच्या घरी एक पत्र गेलं, आईला फसवून आईची प्रॉपर्टी विकल्याबद्दल. ते पत्र कुलदीपने वाचल्यानंतर कुलदीपला धक्का बसला आणि पुढच्या अर्धा तासामध्ये कुलदीपला अटक करण्यात आली. त्यानंतर अजयने, मेघाने ही केस कोर्टामध्ये लढवल्यानंतर सरस्वती काकींचे घर होतं ते पुन्हा एकदा त्यांच्या नावावर झालं. परंतु आता मात्र कुलदीपने आपल्या बायकोच्या सांगण्यावरून आईला जो काही त्रास दिला होता, आपल्या आईसोबत जे काही चुकीचं वर्तणूक केलं होतं, त्यामुळे त्याची संपूर्ण गावामध्ये नाचक्की झाली होती आणि मेघा मात्र तहाट मानेने आपल्या गावामध्ये फिरत होती. सगळ्या गावामध्ये एकच चर्चा चालू होती की सख्या मुलाने आईला रस्त्यावर काढलं, मात्र सावत्र मुलीने आपल्या आईला आधार दिला.
काही दिवसानंतर सरस्वतीताईंना आपल्या लेकीच्या आणि जावयाच्या घरी राहणार हे योग्य वाटत नव्हतं. त्यामुळे त्यांनीही त्यांच्या लेकीला म्हणजे मेघाला बोलत होत्या, मी माझ्या घरी जाऊन राहते. परंतु मेघाने आणि तिच्या नवऱ्याने ह्या सगळ्या गोष्टीला साफ नकार दिला आणि दोघांनी सांगितलं आहे, जोपर्यंत तुझ्या श्वासामध्ये श्वास आहे तोपर्यंत तू आम्हाला सोडून कुठेही जाणार नाहीस. तुझ्या लेकाने तुला सोडून दिलं असलं तरी तुझी ही लेक तुला सांभाळण्यासाठी जिवंत आहे आणि माझ्यापासून तुला कोणीही लांब करू शकत नाही. आता सरस्वती काकी ही आपल्या मुलीसोबत आणि जावयासोबत आनंदाने राहू लागली होती. मात्र कुलदीप आणि त्याच्या बायकोमध्ये खूप वाद होऊ लागले होते. कुलदीपने त्याच्या कामांमध्ये काहीतरी चुकीचं गैरवर्तन केल्यामुळे कुलदीपच्या हातातून त्याची नोकरी देखील गेली होती. त्याची बायको नेहमी सतत पैशांवरनं घरामध्ये वाद भांडण करत असायची. परंतु आता त्यांच्याकडे रस्त्यावर येणं सोडून दुसरा कोणताही पर्याय उरलेला नव्हता. काही दिवसांनी कुलदीप त्याच्या सासरवाडीला निघून गेला. मात्र त्यांनी देखील त्याला आसरा दिला नाही. मात्र एके दिवशी सरस्वती काकींनी मेघाला सांगितलं, जे घर माझ्या नावावरती परत एकदा झालं आहे ते घर आणि जी काही प्रॉपर्टी आहे ती सगळी मी तुझ्या नावावर ती करणार आहे. ही माझी शेवटची इच्छा आहे आणि ही तू स्वीकारणार आहे. मेघा नाही नाही म्हणत असताना देखील आईने सर्वांच्या समोर आणि गावातील काही लोकांच्या सोबतीला घेऊन सर्व काही प्रॉपर्टी मुलीच्या नावावर करून दिली. परंतु ही गोष्ट जेव्हा कुलदीपला समजली तेव्हा तो मेघाकडे आणि तिच्या नवऱ्याकडे आईकडे भांडण्यासाठी आला आणि त्याने मेघाला आणि तिच्या नवऱ्यावरती आरोप लावले की आईला फसवणारी सगळी प्रॉपर्टी नावावर करून घेतलेली. परंतु जेव्हा तो आणि त्याची बायको मेघावरती आणि आईवरती हे आरोप लावून भांडत होते तेव्हा सगळे गावकरी जमा झाले होते आणि पोलीस देखील तिथे आले होते. त्याचवेळी पोलिसांनी कुलदीपला आणि त्याच्या बायकोला ताब्यात घेऊन समजावून सांगितले की ज्यावेळी तू आईला रस्त्यावर सोडले होते त्यावेळी याच सावत्र मुलीने आईला सांभाळलं होतं, मग आज तू कोणत्या हक्काने आईची प्रॉपर्टी मागायला आलेला आहे? आणि जर आईची इच्छा नसेल तर आई तुला प्रॉपर्टीमधील थोडा पण हिस्सा देऊ शकत नाही. कारण असा न्याय आहे की तुझा मुलगा किंवा मुलगी आई वडिलांना सांभाळेल किंवा आई वडिलांची जी इच्छा असेल त्यांनाच आई वडील प्रॉपर्टी देऊ शकतात.
आणि अशी सरस्वती काकींची स्वतःची इच्छा आहे की त्यांची सगळी प्रॉपर्टी मुलीच्या नावावरती आणि जावयाच्या नावावरती असणार आहे. त्यामुळे तुमचं इथं काहीही चालणार नाही आणि यापुढे जर तुम्ही मेघाला किंवा तिच्या नवऱ्याला आणि आईला त्रास देण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला मी जेलची सजा देऊ. त्यामुळे ही आमची लास्ट वॉर्निंग असेल, हे लक्षात ठेवूनच सगळ्यांशी वागायचं. आता कुलदीपला त्याच्या चुकीची शिक्षा तर झालीच होती, मात्र त्याच्याकडे कोणताही मार्ग राहिलेला नव्हता. तो आता त्याच्या फाटक्या कमनशिबाने निघून तिथून गेला होता. परंतु आता त्याच्यावरती इतकी वाईट परिस्थिती आली होती की एक वेळेस जेवणं सुद्धा त्याला मुश्किल झालं होतं. आणि मेघा मात्र खूप आनंदाने जीवन जगत होती. पहा, या समाजामध्ये आज सख्ख्या मुलाला कितीही जीव लावला तरी तो कधी बदलेल सांगता येणार नाही. कुलदीप सारख्या सख्ख्या मुलाने आज सरस्वती काकींना रस्त्यावर काढलं, मात्र सावत्र मुलींनी सरस्वती काकींचा शेवट केला. परंतु कुलदीपच्या वाईट कर्माचे फळ त्याला लगेच मिळालं होतं. मित्रांनो, सरस्वती काकीने घेतलेला निर्णय तुम्हाला कसा वाटला आणि जी काही प्रॉपर्टी आहे ती सर्व फक्त एकट्या मुलीलाच दिली आणि मुलाला काहीही दिलं नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा. आणि कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.